नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पुन्हा करून तारीख करून द्या, मग आणि झाड लावा. पण तुम्ही मोजून मोजून पुन्हा किती दिवसात करून देणार सांगा मला. नाही नाही बरोबर आहे. आता जरा सिरियस विषय आहे, सार्वजनिक विषय आहे. हा, काय काय ऑनलाईन काय नोटीस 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 जाणार.
नाही, आम्हाला तिथं काय मत नाही म्हणत.
पर्याय काय त्याला सांगा मला तुम्ही.
आम्ही ती मोजणी उठत नाही थोडी
हॅलो हॅलो, त्यांचं म्हणणं आहे आम्ही मोजणीच्या उठणार उठणार नाही. तुम्ही मोजणी त्यांना तारीख द्या, त्यांना नोटीस द्या.
आणि मोजून तरी मारून द्या मला, फक्त सर मारून द्या म्हणा, आम्ही उठतो लगेच.
हॅलो, तुम्ही मोजणी केली नाही का आधी? मग आता ऐका की तुम्हाला नोटीस काढाय, ऐका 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 ऐका, तुम्ही जाऊन फक्त जागेवर पुन्हा करून द्या. ग्रामपंचायत त्यांना तिथंच मारून देईल ग्रामपंचायत. कधी करता? अहो नोटीस द्यायची काय गरज आहे साहेब? मोजणी झालेली आहे. ऐका, मोजणी झालेली आहे, तिथं पुन्हा पण केलं पण पुन्हा आता सध्या काय येत आहे. जुन्या झालेल्या मोजणी आधारे फक्त जागेवर पुन्हा करून घेणे आणि तर मला घेणे, एवढा विषय आहे. कधी? उद्या? बरं, त्यांनी विचारू सांगू का मी नोटीस करून कधी करून घेणे? अहो का त्यांना बोलायचं
हॅलो, ऐका की मी गुप्तचर बोलतोय मी. ते हद्दी खुला कायम करा क्लिअरली आणि त्या मला सर मारायला मी साहेब सांगतील का ग्रामपंचायतीला.
मी सांगतो सांगतो.
हा ठीक आहे. आणि ऐका की त्याच्या त्याच्यानंतर आम्ही उठणार आहे, इथनं उठणार नाही. उद्या आम्ही कलेक्टर ऑफिस समोर तीन वाजता उप आपल्याला इशारा पण दिला त्यांना, कारण आम्ही एक वर्ष झालं याला परेशान झालो, तुम्हाला माहिती आहे गोष्टी. हा, मग आता जे अतिक्रमण झालेलं आहे ना त्यासाठी त्या हद्दी खुला कायम करायच्या. ऐका की ते हद्दी खुला कायम करून सर मारायची, त्यानंतर आम्ही इथून उठतो. बंदराचा विषय पुन्हा नंतर बघू आपण, काय वाटलं त्या अडचण नाही काय. अहो तहसीलदारनी ऐका, तहसीलदारनी जे शब्द त्याशी वापरले म्हणून मला इथं उपोषणाची बसायची वेळ आली ना. ते जर टाइमपास सारखे बोलले म्हणून तर बसलो नाही मी उपोषणाला. ते त्यांची जी भाषा तहसीलदारची होती टाइमपास सारखी भाषा होती, म्हणून आम्ही आपण बसलो ना मी इथं.
हा, नाही नाही, अहो का उद्या पुन्हा नाही नाही तुम्ही तुमच्या तारखावर तारखा द्या, आमचं काय म्हणणं नाही बाई. नाही नाही, अहो का तुम्ही कसं पण करा, मी जोपर्यंत जोपर्यंत ती मोजणी होत नाही आणि चर मारली जात नाही आम्ही तिथं उठणार नाही. बरं, हे क्लिअरच आहे. नाही नाही, ही एक वर्षापासून आहे. नाही नाही, माझी आज नाही आणि तुम्ही मोजणी झालेली पण आहे, तर नकाशावर मला तुम्ही दिलेला पहिला, त्यानंतर तुम्ही दहा गुंठे मला काढून दिले का नाही? तुम्ही तुम्हाला मान्य आहे का नाही? हा.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.